नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स I अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण एम पी एस सीद्वारे जे दोन हजार अकरा ते दोन हजार एकोणीसपर्यंत भूगोल या विषयामध्ये प्रश्न विचारण्यात आले होते पूर्वपरीक्षेला, ते आपण यामध्ये सराव करणार आहोत. याआधी तीन पेपरचे भूगोल विषयाचे प्रश्न आपण घेतलेले आहे. हा चौथा पेपर आहे. चला तर बघा, पहिला प्रश्न आहे यामध्ये, भारतात दगडी कोळसा वापरून किती टक्के ऊर्जा प्राप्त केली जाते? प्रश्न काय आहे, भारतात दगडी कोळसा वापरून किती टक्के ऊर्जा प्राप्त केली जाते? तर यामध्ये दगडी कोळसा वापरून किती टक्के ऊर्जा प्राप्त केल्या जाते, तर ते सदुसष्ट टक्के आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते अभयारण्य गव्यासाठी प्रसिद्ध आहे? गव्यासाठी प्रसिद्ध असणारे अभयारण्य कोणते आहे? तर राधानगरी अभयारण्य, जे कोल्हापूरला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता गरम पाण्याचा झरा रत्नागिरी रत्नागिरी जिल्ह्यात स्थित नाही? असा हा प्रश्न आहे. म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यात नसणारा गरम पाण्याचा झरा कोणता? आपल्याला पर्यायामध्ये दिला आहे व्रजेश्वरी, राजवाडी, आसवली आणि उन्हेरे. तर यामध्ये योग्य उत्तर काय आहे? याच्यामध्ये योग्य उत्तर आहे व्रजेश्वरी. व्रजेश्वरी हे जे गरम पाण्याचे झरा आहे हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नाही. मग पर्याय ती म्हणजे दुसरा, तिसरा आणि चौथा हे दोन राजेवाडी, आसवली आणि उन्हेरे हे तीन जे झरे आहे रत्नागिरी जिल्ह्यात आहेत, व्रजेश्वरी नाही. त्यानंतरचा प्रश्न बघा, जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे असा हा प्रश्न आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे मुंबई उपनगर. मुंबई उपनगर यामध्ये जोगेश्वरी लेणी आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, तांबडा समुद्र व भूमध्य सागर कोणत्या कालव्याने जोडला गेला आहे? काय आहे, तांबडा समुद्र आणि भूमध्य सागर कोणत्या कालव्याने जोडला गेलेला आहे? तर तो सुएज कालव्या, सुएज कालव्याने जोडला गेलेला आहे. त्यानंतर त्यानंतरचा प्रश्न बघा, यशवंत यश यशवंत पंचायत राज अभियान पुरस्काराअंतर्गत तृतीय क्रमांकाचे दहा लाख पारितोषिक पटकवणारा पूर्व महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? असा हा प्रश्न आहे. हा तसा करंटमधील प्रश्न आहे, तरी पण याचं उत्तर आपण बघूया. त्याचं उत्तर आहे अमरावती. अमरावती जिल्हा होता. त्यानंतरचा प्रश्न बघा, सदाहरित वने महाराष्ट्रात प्रामुख्याने कोणत्या भागात आढळतात? सदाहरित वने महाराष्ट्रात कोणत्या भागामध्ये आ सदाहरित वने महाराष्ट्रात कोणत्या भागामध्ये आढळतात? तर त्याचं योग्य उत्तर काय आहे? सॉरी हां, शहाऐंशीचे जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक तीन येते, अमरा शहाऐंशीचे उत्तर पर्याय क्रमांक तीन चंद्रपूर आहे. म्हणजे यशवंतराव पंचायत राज अभियान पुरस्काराअंतर्गत तृतीय क्रमांकाचे दहा लाखाचे पारितोषिक पटकावणारा पूर्व महाराष्ट्रातील जिल्हा चंद्रपूर हा होता. जेव्हा एक्झाम होती त्या वेळच्या संदर्भात हा प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, सदाहरित वने महाराष्ट्रात कोणत्या भागामध्ये आढळतात? तर सदाहरित वने तीन हजार तीन हजार मिमीपेक्षा जास्त पर्जन्य ज्या भागामध्ये असते, तीन हजार मिमी मिलीमीटरपेक्षा जास्त पर्जन्य ज्या भागामध्ये असते तिथं सदाहरित वने महाराष्ट्रामध्ये आढळतात. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या रेखावृत्ताच्या दरम्यान भारताचे स्थान आहे? भारताचे स्थान रेखावृत्तादरम्यान कोणत्या, असा हा प्रश्न आहे. तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अडुसष्ट अंश अडुसष्ट अंश सहा ते सत्त्याण्णव अंश पंचवीस पूर्व रेखावृत्त दरम्यान भारताचे स्थान आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, सुसूत्रता व व्यवस्थापन याकरता भारतीय रेल्वेने किती विभाग केलेले आहे? तर किती विभाग? सोळा विभाग भारतीय रेल्वेने केलेले आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, नवव्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणत्या उद्दिष्टाला अग्रक्रम देण्यात आला होता? हा इकॉनॉमिक्सचा प्रश्न आहे, तरी पण याचं उत्तर बघू. योग्य उत्तर आहे समताधिष्ठित न्यायासह विकास. नवव्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणत्या उद्दिष्टाला अग्रगण्य देण्यात आले होते? तर समताधिष्ठित न्यायासह विकास. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात विकास प्रकल्पाची साधनसामुग्री संरक्षण क्षेत्राकडे वळविणे भाग पडले? कोणत्या पंचवार्षिक योजनेमध्ये? तर त्याचे योग्य उत्तर काय आहे? तर त्याचे योग्य उत्तर आहे तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये. तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये काय झालं तर साधनसामुग्री म्हणजे विकास प्रकल्पाची साधनसामुग्री संरक्षण क्षेत्राकडे वळवणे भाग पडले. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अणुऊर्जा प्रकल्प स्थित नाही? अणुऊर्जा प्रकल्प स्थित नाही म्हणजे कुठे अणुऊर्जा प्रकल्प नाही असा प्रश्न आहे. पर्याय चार दिला आहे, कुंदकुलम, कल्पकम, राव रावतभाट्टा आणि नेवेली. या चार पर्यायापैकी अणुऊर्जा प्रकल्प नसलेला पर्याय कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे योग्य उत्तर आहे नेवेली. नेवेली हे काय अणुऊर्जा प्रकल्प नाही आहे. तर मग कुंदनकुलम, कल्पकम आणि रावणभाटा हे अणुऊर्जा प्रकल्प आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेच्या आधारे कोणते राज्य भारतात टक्केवारीने सर्वात जास्त शहरी लोकसंख्या असलेले राज्य आहे? पर्यायमध्ये दिले आहे गोवा, मिझोरम, तामिळनाडू आणि केरळ. तर सर्वात जास्त टक्केवारी म्हणजे टक्केवारीने सर्वात जास्त शहरी लोकसंख्या असलेला राज्य कोणता आहे? तर त्याचे योग्य उत्तर आहे गोवा. पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीन गोवा. दोन हजार अकराच्या जनगणनेच्या आधारे भारतामध्ये म्हणजे टक्केवारीने सर्वात जास्त शहरी लोकसंख्या असणारा राज्य आहे गोवा.
त्यानंतरचा प्रश्न बघा, कोणता किनारा भारताच्या पूर्व किनाऱ्याचा भाग आहे? चार पर्याय दिलेले आहेत, त्यामध्ये कोणता किनारा भारताच्या पूर्व किनाऱ्याचा भाग आहे असा हा प्रश्न आहे. तर पर्याय क्रमांक तीन कारोमंडल कारो कोरोमंडल किनारा हा पूर्व किनाऱ्याचा भाग आहे. कोकण किनारा हा पश्चिम पश्चिम भारताच्या पश्चिम किनाऱ्याचा भाग आहे, तर कोरोमंडल हा पूर्व किनाऱ्याचा भाग आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, महाराष्ट्रातील मासेमारीबद्दल काय खरे नाही? क खरे नाही नाही असं विचारलं आहे मासेमारीबद्दल महाराष्ट्रातील. तर त्यामध्ये योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीन सी आणि ई हे खरे नाही. सी आणि ई हे खरे नाही म्हणजे अधिक मासेमारी गोड्या पाण्यात चालते हे खरे नाही आहे. तीव्र उन्हाळ्यात मासेमारी बंद असते हे सुद्धा खरे नाही आहे. तर मग काय खरे आहे? महाराष्ट्रात मासेमारीसाठी पंच्याहत्तर हजारपेक्षा अधिक चौरस मीटर चौरस किमी क्षेत्र उपयुक्त आहे, हे बरोबर आहे. महाराष्ट्रात मासेमारी खाऱ्या, निमखाऱ्या आणि गोड्या पाण्यावर चालते हे सुद्धा खरे आहे. आणि सुमारे अर्धे अर्धे पकडलेले मासे सुकविले जातात हे सुद्धा खरं आहे. म्हणजे ए, बी आणि डी पर्याय योग्य आहे, तर सी आणि ई हे पर्याय अयोग्य आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, जोड्या लावासाठी प्रश्न आहे. जोड्या लावासाठी प्रश्न आहे, त्यामध्ये पर्याय A A A B C D असं दिलं आहे. आपटा, पळस, खेर, बांबू हे झाडाचे नाव आहे, त्यापासून तयार करण्यात आलेले पदार्थ किंवा वस्तू म्हणतात. पेपर, कात, रंग, बिडी. तर बघा हे बांबू, बांबूच्या झाडापासून काय तयार केलं जातं, पळसापासून काय तयार केलं जातं, हे आपल्याला यामध्ये जोड्या लावा लागेल लावायच्या आहेत. तर त्याचे योग्य उत्तर आयोगाने हा प्रश्नच कॅन्सल केलेला आहे. तर त्यानंतर आपण दुसरा बघूया प्रश्न. दोन हजार पाचमध्ये महानिर्मिती, महावहन आणि महावितरण या तीन कंपन्या रिकामी जागामधून तयार करण्यात आलेल्या आहेत. तर त्याचे योग्य उत्तर आहे M S E B Maharashtra राज्य विद्युत मंडळ, पर्याय क्रमांक एक याच्याद्वारे दोन हजार पाचमध्ये महानिर्मिती, महावहन आणि महावितरण या तीन कंपन्या तयार करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर नदी आणि उगमस्थान याच्या आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. तर त्याचं उत्तर अठ्ठ्याण्णवचं दोन म्हणजे गोदावरी. गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वरला होते. भीमा नदीचा उगम भीमाशंकर, कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर महाबळेश्वरला होते आणि पूर्णा नदीचा उ उगम कुठे होते तर गाविलगडच्या डोंगरामध्ये. गाविलगडमधून पूर्णा नदीचा उगम होते. कृष्णा नदीच्या महाबळेश्वरला, भीमा नदीच्या भीमाशंकर आणि गोदावरी नदीच्या त्र्यंबकेश्वर या ठिकाणी उगमस्थान आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशात नैऋत्य मान्सून वाऱ्याच्या दोन्ही शाखापासून पाऊस पडतो? नैऋत्य मान्सून वाऱ्याच्या नैऋत्य मान्सून वाऱ्याच्या दोन्ही शाखापासून पाऊस पडणाऱ्या म्हणजे प्रादेशिक विभाग कोणता आहे? मराठवाडा, कोकण, खानदेश, विदर्भ. चार पर्याय दिलेले आहेत, त्यामध्ये योग्य उत्तर आहे विदर्भ. विदर्भ विदर्भामध्ये दोन्ही म्हणजे दोन्ही दोन्ही मान्सूनमुळे नैऋत्य मान्सून वाऱ्याच्या दोन्ही शाखापासून पाऊस पडतो विदर्भामध्ये. त्यानंतरचा प्रश्न बघा, देशातील पहिली संत्रा वायनरी नागपूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी प्रस्तावित आहे? देशातील पहिली संत्रा वायनरी नागपूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे सारवगाव सावरगाव सावरगाव या ठिकाणी देशातील पहिली संत्रा वायनरी म्हणजे ज प्रस्तावित आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते खनिज लोह खनिज नाही? पर्याय चार दिले आहेत, हेमेटाईट, लिमोनाईट, लिग्नाईट आणि मॅग्नेटाईट. यामध्ये लोह खनिज लोह खनिज नसणारा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर त्यामध्ये लिग्नाईट लिग्नाईट हे लोह खनिज नाही आहे, तर हेमेटाईट, लिमोनाईट आणि मॅग्नेटाईट हे लोह खनिज आहे. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रात पहिली सैनिक शाळा कोठे सुरू झाली? चार महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कुठे शि तयार म्हणजे सुरू झाली? चार पर्याय दिले आहे, नाशिक, पुणे, सातारा आणि औरंगाबाद. तर त्याचे योग्य उत्तर काय आहे? तर सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा सुरू झाली. त्यानंतर प्रश्न आहे, महाराष्ट्रात जून दोन हजार दहापर्यंत किती जलविद्युत प्रकल्प पूर्ण करण्यात आले आहेत? तर त्याचा पर्याय आहे योग्य, तर पर्याय क्रमांक तीन अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस जलविद्युत प्रकल्प पूर्ण करण्यात आले दोन हजार दहापर्यंत, आता जास्त आहेत. त्यानंतर महाराष्ट्रात न महाराष्ट्राच्या नदी प्रणालीबाबत आपल्याला विधान दिले आहे, त्यामध्ये चूक विधान कोणते आहे ते आपल्याला सांगायचे आहे. तर त्यामध्ये वरीलपैकी कोणतेही नाही, म्हणजे चुकीचे विधान कोणतेही नाही, म्हणजे पर्याय चार गोदावरी महाराष्ट्राचे सुमारे अर्धे क्षेत्र व्यापते हे विधान बरोबरच आहे. उत्तरेकडील मोठ्या दोन नद्या महाराष्ट्राबाहेर उगम पावतात हे सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर परराज्यातून महाराष्ट्रात येणाऱ्या नद्या ह्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत हे विधान बरोबर आहे, म्हणजे तिन्ही विधान बरोबर आहे. त्यामुळे महाराष्ट्र नदी प्रणालीवर विधान अचूक, चूक कोणते आहे? तर वरीलपैकी एकही नाही, म्हणजे तिन्ही विधान हे बरोबर आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, कोकण रेल्वे प्रकल्प कोणत्या राज्याच्या सहकार्यातून उभारला जातो? कोकण रेल्वे प्रकल्प कोणत्या राज्याच्या सहकार्यातून उभा राहिला आहे? तर पर्याय क्रमांक एक येतो महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ या राज्याच्या सहकार्यातून कोकण रेल्वे प्रकल्प उभा राहिलेला आहे. कोणता? महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ. मग बघा, एम पी एस सी आयोगाचे जे आधीचे प्रश्न आहेत ते जर आपण एकदा रिव्हिजन केली तर आपल्याला अभ्यासाची दिशा कळते. आयोग त्याच भागावर वेगळ्या वेगळ्या याच्यातून प्रश्न विचारत असतो. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारतातील दुसऱ्या क्रमांकाची वेगवान रेल्वेगाडी कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मुंबई दिल्ली राजधानी एक्सप्रेस हे दुसऱ्या क्रमांकाची वेगवान रेलगाडी आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, भारताच्या भारताच्या राष्ट्रपतीकडून राज्यसभेवर किती सदस्याची नियुक्ती केली जाऊ शकते? तर त्याचे योग्य उत्तर काय आहे? तर त्याचे योग्य उत्तर आहे बारा. बारा सदस्याची राज्यसभेवर नियुक्ती केली जाऊ शकतो. हा भारतीय राज्यघटनेचा प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, जिल्हा परिषदेच्या बैठका वर्षात किती होऊ शकतात? तर किती होऊ शकतात? तर त्या दोन बैठकामधील अंतर, दोन बैठकामधील अंतर नाही, सॉरी हं, त्याचे योग्य उत्तर आहे ए आणि सी, म्हणजे पर्याय क्रमांक चार उत्तर आहे. एक मिनिट हं, पर्याय क्रमांक चार ए आणि सी, म्हणजे जिल्हा परिषदेच्या बैठका वर्षातून किती वेळा होऊ शकतात? तर हव्या तितक्या वेळा होऊ शकतात आणि दोन बैठकामधील अंतर तीन महिन्यापेक्षा अधिक नको, म्हणजे ए आणि सी पर्याय बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघू बघूया, राज्यपालाचा कार्यकाल किती असतो? तर राज्यपालाचा कार्यकाल पाच किती असतो? पाच वर्ष पण असतो आणि राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत. राज्यपालाचा कार्यकाल पाच वर्ष, राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत, म्हणजे ए आणि बी हे दोन उत्तर बरोबर आहेत. त्यानंतर भारताच्या संविधान दहा मूलभूत कर्तव्याचा समावेश केव्हा करण्यात आला? तर एकोणीसशे शहात्तरला, म्हणजे पर्याय क्रमांक चार योग्य उत्तर आहे की एकोणीसशे शहात्तरला मूलभूत कर्तव्य. आपण तीन चार प्रश्न हे राज्यघटनेचे घेतले आहे, कारण कसं शेवटी आपल्याला प्रश्नांचा सराव होणे महत्त्वाचा आहे. राज्यघटना असो, इकॉनॉमिक्स असो किंवा भूगोल असो. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.